जगप्रसिद्ध तबलावादक आणि पद्मभूषण उस्ताद झाकीर हुसेन यांचे निधन झाले. सन फ्रान्सिस्कोमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे एक्कावन्न रोजी मुंबईत झाला. उस्ताद झाकीर हुसेन यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पद्मश्री, दोन हजार दोनमध्ये पद्मभूषण आणि दोन हजार तेवीसमध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. झाकीर हुसेन यांना तीन ग्रॅमी पुरस्कारही मिळाले होते. त्यांच्या वडिलांचे नाव उस्ताद अल्लारखा कुरेशी आणि आईचे नाव बीबी बेगम होते. झाकीर यांचे वडील अल्ला राखा हेही तबलावादक होते. झाकीर हुसेन यांचे सुरुवातीचे शिक्षण मुंबईतील माहीम येथील सेंट मायकल स्कूलमध्ये झाले. याशिवाय मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजमधूनही पदवीचे शिक्षण घेतले. झाकीर हुसेन यांनी वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी अमेरिकेत पहिला कॉन्सर्ट केला होता. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी आपल्या पहिल्या album Living in the Material World launch केला. सपाट जागा पाहून उस्ताद झाकीर हुसेन बोटांची धून वाजवायचे. कुठलीही सपाट जागा शोधायचे आणि बोटांची धून वाजवायचे. किचनमध्ये भांडी शिल्लक राहिली नाहीत. जे मिळाली ते तवा, भांडी, ताट हाताने आजमावायचे. झाकीर हुसेन तबला आपल्या मांडीवर ठेवायचे. सुरुवातीच्या काळात पैशाअभावी ते जनरल कोचमध्ये बसायचे. जर त्याला जागा मिळाली नाही तर तो जमिनीवर वर्तमानपत्र पसरून झोपायचे. या काळात तबल्याला कोणाचाही पाय लागू नये म्हणून तो मांडीवर घेऊन झोपायचे. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांना पाच रुपये मिळाले होते. त्याचे मूल्य सर्वात जास्त. झाकीर हुसेन बारा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांसोबत एका मैफिलीत गेले होते. पंडित रविशंकर, उस्ताद अली अकबर खान, बिस्मिल्ला खान, पंडित शांता प्रसाद आणि पंडित किशन महाराज या संगीत दिग्गजांनी त्या मैफिलीत हजेरी लावली होती. झाकीर हुसेन वडिलांसोबत स्टेजवर गेले. परफॉर्मन्स संपल्यानंतर झाकीरला पाच रुपये मिळाले. एका मुलाखतीत याचा संदर्भ देत ते म्हणाले होते, मी माझ्या आयुष्यात खूप पैसा कमवले आहे, पण ते पाच रुपये सर्वात मोलाचे होते. झाकीर हुसेन यांचा अमेरिकेतही सन्मान झाला होता. दोन हजार सोळामध्ये अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा यांनी त्यांना ऑल स्टार ग्लोबल कॉन्सर्टमध्ये सहभागी होण्यासाठी व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं. झाकीर हुसेन हे पहिले भारतीय संगीतकार होते, त्यांना हे आमंत्रण मिळाले होते. शशी कपूरसोबत हॉलिवूड सिनेमात काम केलं. झाकीर हुसेन यांनी काही सिनेमांमध्ये काम केलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आलेले हिट ऑल that या ब्रिटिश चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं. शशी कपूर यांनीही या चित्रपटात काम केलं होतं. झाकीर हुसेन यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आलेल्या साज चित्रपटातही काम केलं होतं. या चित्रपटात त्यांच्या विरुद्ध शबाना आझमी होत्या. या चित्रपटात झाकीर हुसेन यांनी शबाना आझमीच्या प्रियकराची भूमिका साकारली होती. मुघल ए आझम एकोणीसशे साठ या चित्रपटात झाकीर हुसेन यांनाही सलीमच्या धाकट्या भावाच्या भूमिकेची ऑफर देण्यात आली होती. परंतु त्यावेळी त्यांच्या वडिलांनी ते मंजूर केले नाही. आपल्या मुलाने फक्त संगीतावरच लक्ष केंद्रित करावे अशी त्यांची इच्छा होती. म्हणून झाकीर हुसेन यांनी या चित्रपटामध्ये काम करण्यास नकार दिला. तर अशा महान अभिनेत्याला व कलाकाराला व संगीतकाराला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हो, तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.